भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याच्या बाबत शेतकऱ्यांच्या ज्या काही प्रमुख अडीअडचणी होत्या त्या संदर्भामध्ये इथं ऊस उत्पादक शेतकऱ्यांना आपण बोलवलेलं होतं. त्यानुसार ज्या प्रामुख्याने काही अडचणी आहेत त्याच्यामध्ये आमचं म्हणणं एकच आहे की ऊसाचा समान तारखेचा कार्यक्रम जेवढ्या जेवढ्या कारखान्याकडे नोंदी आहेत त्या सगळ्या गटांमध्ये सारखा चालला पाहिजे. परंतु त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अनियमितता आढळून आलेली आहे आणि म्हणून यासाठी ही आज इथं आपण पत्रकार परिषद घेत आहोत. यापूर्वी कधी असं झालेलं नव्हतं की आंबेगाव असेल, जुन्नर असेल, शिरूर तालुका असेल, का ज्या शेतकऱ्यांच्या नोंदी कारखान्याकडे आहेत त्याच तारखेला सर्वत्र ऊस हा समान तारखेला तोडण्याचं धोरण यापूर्वी आपण अवलंबिलं होतं. घोडेगाव गट जरा डोंगरी भागामध्ये येतो म्हणून तिथला कार्यक्रम हा इतर गटांपेक्षा 15 दिवस आपण आधी ठेवलेला आहे. परंतु या वर्षी आतापर्यंत कारखान्याचं गाळप हे आजच्या तारखेला जे झालंय हे जवळपास एकूण गाळप आजच्या तारखेला जे झालेलं आहे ते 4,75,000 मेट्रिक टनापेक्षा अधिकचं त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि एवढं गाळप होऊन देखील आज रोजी प्रामुख्याने 265 जो ऊस आहे तर तो काही गटांमध्ये 10 जून पर्यंत, 10 जून 2023च्या ज्यांच्या नोंदी होत्या तो पूर्ण तोडलेला आहे. परंतु काही गट असे आहेत, आता उदाहरणार्थ पिंपरखेड जामूद गट हा जो आहे तर तिथं आताशी 3 ते 4 जून पर्यंतचा 265चा ऊस तुटलेला आहे आणि तिथलं 265चं जे शिल्लक क्षेत्र आहे हे देखील अजून जवळपास तिथं 45 एकरच्या दरम्यानचा ऊस हा तुटणे अजून तिथं बाकी आहे. आणि अन्य ठिकाणी 10 जून पर्यंत तुटलाय, तिथला 3 ते 4 जून पर्यंत हा टायर गाडी ट्रॅक्टर गाडीनं येणारा तिथला हा सगळा ऊस असताना का बा तुम्ही हा प्रोग्राम पाठीमागे ठेवता, हा एक विषय. 86-032चा ऊस हा आंबेगाव तालुक्यामध्ये जवळपास पूर्णपणे तो तुटलेला आहे. परंतु तोच ऊस काही गटांमध्ये आंबेगावमध्ये एक महिन्यापूर्वीच तुटलेला आहे. आणि उदाहरण म्हणून मी आपल्याला सांगतो की कळंब गटामध्ये एक चांडोली बुद्रुक गावामध्ये 86-032चा जो ऊस आहे तो 10 डिसेंबर पर्यंत पूर्ण तोड झालेली.
10 डिसेंबरला तिथं ऊस तुटलेला आहे. परंतु तिथंच त्याच गटामध्ये कळंब गावामध्ये अजून 86-032चा ऊस शिल्लक आहे आणि तिथला ऊस एक महिन्यापूर्वीच तुटला गेलेला आहे. त्याचप्रमाणे त्याच गटामध्ये एकलरे तिथला ऊस तसाच शिल्लक त्या ठिकाणी राहिलेला आहे. <coughs> दुसऱ्या बाजूला पिंपरखेड गावामध्ये आता कळंब तर दूर आहे तो गट, पिंपरखेड 7 किलोमीटर 8 किलोमीटर पर्यंत जाईल, तर तिथला 86-032चा 3 ते 4 जून पर्यंतच्या ऊसाच्या तोडी तिथं झालेल्या आहेत. आणि तिथं जो ऊस आज रोजी जो शिल्लक राहिलेला आहे तो पण जवळपास आजच्या तारखेला तिथला शिल्लक ऊस हा 50 एकरापेक्षा अधिकचा आहे. म्हणजे 265 आणि 86 0 मिळून 100 एकरपेक्षा अधिकचा ऊस जून महिन्याचा शिल्लक आहे. आणि आंबेगावमध्ये देखील 10 जून नंतरचा सर्रास 265 शिल्लक आहे. आता आपलं म्हणणं असं आहे की ऊसतोड प्रोग्राम हा कुठल्या तालुक्यातला जरी असेल तरी देखील घोडेगाव गट अपवाद वगळता बाकी हा 2-3 दिवस इकडं तिकडं अशा पद्धतीनं तो समान चालला पाहिजे. परंतु हे चुकीचं काम चालू आहे, कारण पिंपरखेडला बैलगाड्या चालू आहेत आणि नागापूरला बैलगाड्या चालू आहेत आणि निरगुडसरला बैलगाड्या चालू आहेत. आता नागापूरचा 86-032 संपला, पण पिंपर 30 जून पर्यंत संपला आमचा. परंतु आज पिंपरखेडचा जर ऊस कारखाना चालू होऊन 2 महिने झाले तरी देखील जर तो संपत नसेल तर जांबूतचा असेल, चांडो असेल, फाकट्या असेल, काटापूर असेल, हा तिथल्या शेतकऱ्यांवर होणारा अन्याय आणि याच्यात कारखान्याचं नुकसान आहे, शेतकऱ्याचं देखील नुकसान आहे. म्हणून आमचं म्हणणं आहे की कुठल्याही प्रकारे सगळ्यात महत्वाचं बिगर नोंदीचे ऊस कारखान्याने पहिले तोडायचे बंद केले पाहिजेत. जिथून जिथून बिगर नोंदीचा ऊस त्या ठिकाणी आणला जातो हे काम बंद झालं पाहिजे, हे आमचं स्पष्ट मत त्या ठिकाणी आहे. आणि आज आम्ही आता निवेदन देणार आहोत आणि त्याच्या सगळ्या 5-6 मुद्द्यांचा उल्लेख करणार आहे. आणि याच्यावर जर तोडगा त्या ठिकाणी निघाला नाही 22 तारखेपर्यंत तर त्याच्याबाबत आम्ही 23 तारखेला आंदोलन काय करायचं, कोणाला काळं फासायचं आणि आंदोलन त्या कारखान्याला काय करायचं हे आम्ही ठरवणार आहोत. हा ऊस तोडी
याआधी तुम्ही इशारा दिला होता पत्रकार परिषदेत, त्यानंतर काही सुधारणा झाली?
त्याच्यानंतर पिंपरखेडमध्ये 1 तारखेचे ऊस तोडायला त्यांनी सुरुवात केली, 1-2 तारखेची, ती 4 तारखेपर्यंत गेल्यात. पण अशा पद्धतीनं जर ते चाललं तर अक्षरशः आता तिथल्या ऊसांना 20-20 महिने झाले.
आंबेगावला आता 20 महिने झाले, पण पिंपरखेडच्या शेतकऱ्यांचे आंबेगावला 20वा चालू झाला आणि तिथं 20 महिन्याची पूर्ण ऊस झालेले आहेत आणि तिथं ते तोडले जात नाहीत. आणि असा जर अन्याय जर झाला तर लोक ऊसापासून दुसऱ्या पिकाकडे डायव्हर्ट होतील. आता मागच्या वेळी आम्ही त्यांना इशारा दिला होता, त्याच्यानंतर 2 दिवसात यंत्रणा त्यांनी वाढवली, परंतु जो ऊस संपून जायला पाहिजे होता, आज 10 जून पर्यंतचा 265 संपायला पाहिजे होता आणि 30 जून पर्यंतचा 86,032 तुटून जायला पाहिजे होता, तो अद्याप तुटलेला नाही. त्यासाठी आता हे पत्र द्यायचं.
आंबेगाव तालुक्यातल्या काही शेतकऱ्यांनी अधिकाऱ्यांना कळवलं होतं ऊसाच्या नोंदीबाबत, पण त्यांची नोंद चुकून राहिलेली आहे. त्यांचं काय?
नाही, आता ऊसाची ज्यांची नोंद कळवणं हे करणं याच्यात काय मी तुम्हाला सांगतो की शेतकऱ्याचं पहिलं काम आहे, मी याला सांगितलं होतं असं चालत नाही.
काय टेक्निकल प्रॉब्लेम त्यांची चुकी आहे
जर कारखान्याचं बेणं जर असेल, कारखान्याचं बेणं जर असेल तर नाही, कारखान्याचं बेणं जर असेल तर त्याची तारीख जरी शेतकऱ्यांनी नोंदीची नाही कळवली, कारखान्याकडे कळतं की आपण किती तारखेला त्याला ते बेणं डिस्पॅच झालेले आहेत.
शेतकरी साधा नाही घरगुती बेण्यांचे
आणि ज्याचं शेतकऱ्याचं एक काम आहे, मी आजही सांगतो की ऊसाची नोंद आता जरी खोडव्याची करायची असेल, आपण स्वतः ऑफिसला जाणे आणि त्यांच्याकडून कच्ची का होईना काहीतरी लेखी पुरावा घेऊन आपल्याकडे तो ठेवणं किंवा मोबाईलवरती रेकॉर्डिंग करून ठेवणं हे अत्यंत गरजेचं आहे.
असे काही शेतकरी आहेत तालुक्यामध्ये?
आता ज्यांच्या नोंदी राहिल्यात, नोंदीतला प्रोग्राम संपल्यानंतरच बिगर नोंदीचा विचार केला गेला पाहिजे. जो पहिला प्रोग्रामला आहे तो संपला पाहिजे.
कारखान्याच्या जवळचा जो ऊस आहे तो दुसरा कारखाना तोडून नेऊ शकत नाही, असा काही कायदा नाही.
विषय असा आहे, कायद्यामध्ये कोणी कुठे ऊस घालू शकतो, ज्याला त्याला स्वातंत्र्य आहे. पण तुम्हाला आठवत असेल का ज्यावेळी भीमाशंकर कारखाना सुरू झाला 2000 साली, तर जवळपास 2010 सालापर्यंत हा वाद चालू होता का भीमाशंकरचा आणि विघ्नहरचं भांडणं चालू होती, गाड्या तोडफोड चालू होत्या. आणि गाड्या तोडफोड चालू असताना लोकांना आपण हे सांगत होतो का भीमाशंकरला ऊस घाला, इतर कारखान्याला आपला कारखाना आहे, सुरुवातीला अडचण आहे पण नंतर आपला कारखाना चांगला चालेल, आपला कारखाना चांगला चालला, लोक ऊस घालायला लागली. पण आज जे ठरवणारी लोक होती आपली संस्था मोठी चालली पाहिजे, इथला ऊस गेला नाही पाहिजे, आज ते स्वतःच्या खाजगी कारखान्याला जर इथला ऊस पळवत असेल तर आमचा विरोध त्याला आहे. ज्याला द्यायचा त्यांनी तिकडे त्या ठिकाणी द्यावा, परंतु ज्यांनी विघ्नहरच्या ऊस त्यावेळी त्यावेळी अडवण्याचा प्रयत्न आपण करत होतो, तर त्यावेळी आपण आता बियाणं देतोय, खतं देतोय, तुम्हाला माहिती तरी तुम्ही ऊस तोडून नेता, हे नैतिकतेला धरून नाही, हे चुकीचं आहे.
तुम्ही सांगताय पिंपरखेडचा ऊस शिल्लक आहे तोडायचं, पण तो शिल्लक आहे का? ते खाजगी कारखाने तोडून देतात.
आता तिथला काय ऊस, आता बऱ्याचशा प्रमाणात काही लोकांना रानं मोकळी करावी लागतात म्हणून अडवणूक करायची, तोडायचाच नाही. आणि तिथलेच कर्मचारी सांगतात, कारण तिथले कर्मचारी म्हणजे आता नाव घेऊन सांगतो, उदाहरणार्थ शेतकी अधिकारी आढाव म्हणून भीमाशंकरलाच काम करत होते, त्यांना तिकडे पाठवून दिलं, ते तिकडे जॉईन झाले.
म्हणजे इकडचे जे चांगले अधिकारी होते, चीफ इंजिनियर इकडचेच गेले तिकडं, केमिस्ट इकडचे तिकडे गेले, असे कितीतरी लोक आहेत. परंतु
परिषद तुम्ही घेतल्यानंतर ते म्हणतायत की देवदत्त निकम खोटं सांगतायत, असं काही कारखाना
कोण म्हणतं?
चेअरमन बाळासाहेब पेंढे सांगितलं.
एक मिनिट, मला आता मी त्यांचं ऐकलं नव्हतं, परंतु मी मागाशी त्यांची मुलाखत ऐकली की मी तरी कधी कोणाला असं एकेरी शब्दात उल्लेख केला नाही, परंतु अनेक वेळा त्यांनी माझा एकेरी शब्दात उल्लेख केला. आता जर समोरचा तसं वागत असेल तर मला मी आतापर्यंत चेअरमन वगैरे म्हणत होतो, आता मला म्हणायला लागत होतं बाळू बेंड्याला असं बोलण्याचा काय अधिकार नाही. बाळू बेंड्याला मला एकच सांगायचं या निमित्ताने, निवडणुकीच्या वेळात मी काय शब्द वापरले ते वापरणार नाही. 4,75,000 मेट्रिक टनापेक्षा अधिकच त्या ठिकाणी झालेलं आहे आणि एवढं गाळप होऊन देखील आज रोजी प्रामुख्याने 265 जो ऊस आहे तर तो काही गटांमध्ये 10 जून पर्यंत, 10 जून 2023च्या ज्यांच्या नोंदी होत्या तो पूर्ण तोडलेला आहे. परंतु काही गट असे आहेत, आता उदाहरणार्थ पिंपरखेड जामूद गट हा जो आहे तर तिथं आताशी 3 ते 4 जून पर्यंतचा 265चा ऊस तुटलेला आहे आणि तिथलं 265चं जे शिल्लक क्षेत्र आहे हे देखील अजून जवळपास तिथं 45 एकरच्या दरम्यानचा ऊस हा तुटणे अजून तिथं बाकी आहे आणि अन्य ठिकाणी 10 जून पर्यंत तुटलाय, तिथला 3 ते 4 जून पर्यंत हा टायर गाडी ट्रॅक्टर गाडीनं येणारा तिथला हा सगळा ऊस असताना का बा तुम्ही हा प्रोग्राम पाठीमागे ठेवता, हा एक विषय. 86032चा ऊस हा आंबेगाव तालुक्यामध्ये जवळपास पूर्णपणे तो तुटलेला आहे, परंतु तोच ऊस काही गटांमध्ये आंबेगावमध्ये एक महिन्यापूर्वीच तुटलेला आहे. आणि उदाहरण म्हणून मी आपल्याला सांगतो की कळंब गटामध्ये एक चांडोली बुद्रुक गावामध्ये 86032चा जो ऊस आहे तो 10 डिसेंबर पर्यंत पूर्ण तोड झालेली, 10 डिसेंबरला तिथं ऊस तुटलेला आहे. परंतु तिथंच त्याच गटामध्ये कळंब गावामध्ये अजून 86032चा ऊस शिल्लक आहे आणि तिथला ऊस ती एक महिन्यापूर्वीच तुटला गेलेला आहे. त्याचप्रमाणे त्याच गटामध्ये एकलरे तिथला ऊस तसाच शिल्लक त्या ठिकाणी राहिलेला आहे. <coughs> दुसऱ्या बाजूला पिंपरखेड गावामध्ये आता कळंब तर दूर आहे तो गट, पिंपरखेड 7 किलोमीटर 8 किलोमीटर पर्यंत जाईल, तर तिथला 86-032 3 ते 4 जून पर्यंतच्या ऊसाच्या तोडी तिथं झालेल्या आहेत. आणि तिथं जो ऊस आज रोजी जो शिल्लक राहिलेला आहे तो पण जवळपास आजच्या तारखेला तिथला शिल्लक ऊस हा 50 एकरापेक्षा अधिकचा आहे. म्हणजे 265 आणि 86 झिरो मिळून 100 एकरपेक्षा अधिकचा ऊस जून महिन्याचा शिल्लक आहे. आणि आंबेगावमध्ये देखील 10 जून नंतरचा सर्रास 265 शिल्लक आहे. आता आपलं म्हणणं असं आहे की ऊसतोड प्रोग्राम हा कुठल्या तालुक्यातला जरी असेल तरी देखील घोडेगाव गट अपवाद वगळता बाकी हा 2-3 दिवस इकडं तिकडं अशा पद्धतीनं तो समान चालला पाहिजे. परंतु हे चुकीचं काम चालू आहे, कारण पिंपरखेडला बैलगाड्या चालू आहेत आणि नागापूरला बैलगाड्या चालू आहेत आणि निरगुडसरला बैलगाड्या चालू आहेत. आता नागापूरचा 86-032 संपला, पण पिंपर 30 जून पर्यंत संपला आमचा. परंतु आज पिंपरखेडचा जर ऊस कारखाना चालू होऊन 2 महिने झाले तरी देखील जर तो संपत नसेल तर जांबूतचा असेल, चांडो असेल, फाकट्या असेल, काटापूर असेल, हा तिथल्या शेतकऱ्यांवर होणारा अन्याय आणि याच्यात कारखान्याचं नुकसान आहे, शेतकऱ्याचं देखील नुकसान आहे. म्हणून आमचं म्हणणं आहे की कुठल्याही प्रकारे सगळ्यात महत्वाचं बिगर नोंदीचे ऊस कारखान्याने पहिले तोडायचे बंद केले पाहिजेत. जिथून जिथून बिगर नोंदीचा ऊस त्या ठिकाणी आणला जातो हे काम बंद झालं पाहिजे, हे आमचं स्पष्ट मत त्या ठिकाणी आहे. आणि आज आम्ही आता निवेदन देणार आहोत आणि त्याच्या सगळ्या 5-6 मुद्द्यांचा उल्लेख करणार आहेत. आणि याच्यावर जर तोडगा त्या ठिकाणी निघाला नाही 22 तारखेपर्यंत तर त्याच्याबाबत आम्ही 23 तारखेला आंदोलन काय करायचं, कोणाला काळं फासायचं आणि आंदोलन त्या कारखान्याला काय करायचं हे आम्ही ठरवणार आहोत. हा ऊस तोडी
या आधी तुम्ही इशारा दिला होता पत्रकार परिषदेत, त्यानंतर काही सुधारणा झाली का?
त्याच्यानंतर पिंपरखेडमध्ये 1 तारखेचे ऊस तोडायला त्यांनी सुरुवात केली, 1-2 तारखेची, ती 4 तारखेपर्यंत गेल्यात. पण अशा पद्धतीनं जर ते चाललं तर अक्षरशः आता तिथल्या ऊसांना 20-20 महिने झाले, आंबेगावला आता 20 महिने झाले, पण पिंपरखेडच्या शेतकऱ्यांचे आंबेगावला 20वा चालू झाला आणि तिथं 20 महिन्याचे पूर्ण ऊस झालेले आहेत आणि तिथं ते तोडले जात नाहीत. आणि असा जर अन्याय जर झाला तर लोक ऊसापासून दुसऱ्या पिकाकडे डायव्हर्ट होतील. आता मागच्या वेळी आम्ही त्यांना इशारा दिला होता, त्याच्यानंतर 2 दिवसात यंत्रणा त्यांनी वाढवली, परंतु जो ऊस संपून जायला पाहिजे होता आज 10 जून पर्यंतचा 265 संपायला पाहिजे होता आणि 30 जून पर्यंतचा 86-032 तुटून जायला पाहिजे होता, तो अद्याप तुटलेला नाही. त्यासाठी आता हे पत्र द्यायचं.
आंबेगाव तालुक्यातल्या काही शेतकऱ्यांनी अधिकाऱ्यांना मिळून नोंदीबाबत, पण त्यांची नोंद टिकून राहिलेली आहे. त्यांचं काय?
नाही, आता ऊसाची ज्यांची नोंद कळवणं हे करणं याच्यात काय मी तुम्हाला सांगतो की शेतकऱ्याचं पहिलं काम आहे, मी याला सांगितलं होतं असं चालत नाही.
काय टेक्निकल प्रॉब्लेम त्यांची
जर कारखान्याचं बेणं जर असेल, कारखान्याचं बेणं जर असेल तर नाही, कारखान्याचं बेणं जर असेल तर त्याची तारीख जरी शेतकऱ्यांनी नोंदीची नाही कळवली, कारखान्याकडे कळतं की आपण किती तारखेला त्याला ते बेणं डिस्पॅच झालेलं आहे.
शेतकरी साधा घरगुती मॅनेजर
आणि ज्याचं शेतकऱ्याचं एक काम आहे, मी आजही सांगतो की ऊसाची नोंद आता जरी खोडव्याची करायची असेल, आपण स्वतः ऑफिसला जाणे आणि त्यांच्याकडून कच्ची का होईना काहीतरी लेखी पुरावा घेऊन आपल्याकडे तो ठेवणं किंवा मोबाईलवरती रेकॉर्डिंग करून ठेवणं हे अत्यंत गरजेचं आहे.
असे काही शेतकरी आहेत तालुक्यामध्ये?
आता ज्यांच्या नोंदी राहिल्यात, नोंदीतला प्रोग्राम संपल्यानंतरच बिगर नोंदीचा विचार केला गेला पाहिजे. जो पहिला प्रोग्रामला आहे तो संपला पाहिजे.
कारखान्याच्या जवळचा जो ऊस आहे तो दुसरा कारखाना तोडून नेऊ शकत नाही, असा काही कायदा नाही.
विषय असा आहे, कायद्यामध्ये कोणी कुठे ऊस घालू शकतो, ज्याला त्याला स्वातंत्र्य आहे. पण तुम्हाला आठवत असेल का ज्यावेळी भीमाशंकर कारखाना सुरू झाला 2000 साली, तर जवळपास 2010 सालापर्यंत हा वाद चालू होता का भीमाशंकरचा आणि विघ्नहरचं भांडणं चालू होती, गाड्या तोडफोड चालू होत्या. आणि गाड्या तोडफोड चालू असताना लोकांना आपण हे सांगत होतो का भीमाशंकरला ऊस घाला, इतर कारखान्याला आपला कारखाना आहे, सुरुवातीला अडचण आहे पण नंतर आपला कारखाना चांगला चालेल, आपला कारखाना चांगला चालला, लोक ऊस घालायला लागली. पण आज जे ठरवणारी लोक होती आपली संस्था मोठी चालली पाहिजे, इथला ऊस गेला नाही पाहिजे, आज ते स्वतःच्या खाजगी कारखान्याला जर इथला ऊस पळवत असेल तर आमचा विरोध त्याला आहे. ज्याला द्यायचा त्यांनी तिकडे त्या ठिकाणी द्यावा, परंतु ज्यांनी विघ्नहरच्या ऊस त्यावेळी त्यावेळी अडवण्याचा प्रयत्न आपण करत होतो, तर त्यावेळी आपण आता बेणं देतोय, खतं देतोय, तुम्हाला माहिती तरी तुम्ही ऊस तोडून नेता, हे नैतिकतेला धरून नाही, हे चुकीचं आहे.
तुम्ही सांगताय पिंपरखेडचा ऊस शिल्लक आहे तोडायचा, तो शिल्लक आहे का? हे खाजगी कारखाने तोडून देतो.
आता तिथला काय ऊस, आता बऱ्याचशा प्रमाणात काही लोकांना रानं मोकळी करावी लागतात म्हणून अडवणूक करायची, तोडायचाच नाही. आणि तिथलेच कर्मचारी सांगतात, कारण तिथले कर्मचारी म्हणजे आता नाव घेऊन सांगतो, उदाहरणार्थ शेतकी अधिकारी आढाव म्हणून भीमाशंकरलाच काम करत होते, त्यांना तिकडे पाठवून दिलं, ते तिकडे जॉईन झाले. म्हणजे इकडचे जे चांगले अधिकारी होते, चीफ इंजिनियर इकडचेच गेले तिकडं, केमिस्ट इकडचे तिकडे गेले, असे कितीतरी लोक आहेत. परंतु
परिषद तुम्ही घेतल्यानंतर ते म्हणताय की देवदत्त निकम खोटं सांगताय असं काही कारखाना
कोण म्हणतं?
चेअरमन बाळासाहेब बेंडेने सांगितलं.
एक मिनिट, मला आता मी त्यांचं ऐकलं नव्हतं, परंतु मी मागाशी त्यांची मुलाखत ऐकली की मी तरी कधी कोणाला असं एकेरी शब्दात उल्लेख केला नाही, परंतु अनेक वेळा त्यांनी माझा एकेरी शब्दात उल्लेख केला. आता जर समोरचा तसं वागत असेल तर मला मी आतापर्यंत चेअरमन वगैरे म्हणत होतो, आता मला म्हणायला लागत होतं बाळू बेंड्याला असं बोलण्याचा काय अधिकार नाही. बाळू बेंड्याला मला एकच सांगायचं या निमित्ताने, निवडणुकीच्या वेळात मी काय शब्द वापरले ते वापरणार नाही, तो निवडणुकीचा प्रचार होता. पण बाळू बेंड्याला मला एकच सांगायचंय का ज्यावेळी भीमाशंकरचा ऊस विघ्नहर कारखान्याला जाऊ द्यायचा नाही हे ठरलं होतं, तो पण डायरेक्टर होता आमच्या समेत बाळू बेंडे. अरे बाबा, तू त्यावेळी कुठं होता? तू मुंबईला मार्केटला होता, इथं नव्हता. भीमाशंकर पुढे आणण्याकरता तू आता आला एवढ्यात 10 वर्षामध्ये करायला लागला. हे विसरू नको की त्यावेळी आपण लोकांना विनंती केली, गाड्या अडवल्या विघ्नहरला जाणाऱ्या आणि आपण ऊस इकडे त्या ठिकाणी घातला. तेव्हा बाळू बेंडे तू किती बोलतो काय बोलतो नुसतं कागदावर, मला काय त्याच्या लय खोलात त्या ठिकाणी जायचं नाही, पण म्हणा काय बोला ते नैतिकतेने बोल. आणि त्याचं मी ऐकलं की बदनामी करतो, काय बदनामी करतो देवदत्त निकम? आम्ही कागदावरती पॉईंटवर त्या ठिकाणी बोलतोय.
तुम्ही पब्लिसिटीसाठी करताय असं म्हणताय.
काय पब्लिसिटी? तिथं शेतकरी आहेत, ज्यांच्या कपाती झाल्या ते सांगतील त्याच्यामध्ये, ज्याचा ऊस आज त्यांनी आव्हान करावं, आम्ही येतो तिथं सगळे कारखान्यावर, हे कोर्टात रेकॉर्ड घेऊन बसा, का इथलं 30 जूनचे ऊस तुटून गेलेत आणि त्या गावावरती का तुम्ही अन्याय करता येते? सगळ्यांना समान न्याय त्या ठिकाणी असला पाहिजे. हे आमचं प्रामाणिक मत त्याच्यामध्ये आहे की ऊस तोडीमध्ये भेदभाव करता कामा नये. का इकडचा शेतकरी पाणी देतो तिकडचा बिन पाण्याचा ऊस येतो का त्याच्यामध्ये? कारण मी हे का सांगतो की ज्यावेळी भीमाशंकरला भागभांडवल कमी पडत होतो, सगळ्यात ज्यादा ऊस पुरवठा करणार पिंपरखेड गाव आहे आणि आज त्या गावावरती तुम्ही त्या ठिकाणी अन्याय करताय. मी स्पेसिफिक एकाच गावाचं, कारण तिथं मोठ्या प्रमाणात क्षेत्र आहे, असं अनेक गावांवरती लोक कंटाळली पाहिजे आणि खाजगी कारखान्याकडे तिकडे डायव्हर्ट.